नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, ह्या जाकी ब्याण्णव अठरा हरभरा आहे. हरभरा बघा पूर्ण ताशी लागलेला आहे. बारा तारखेची पेरणी आहे, बारा नोव्हेंबर, बारा अकरा दोन हजार पंचवीस, आजची तेवीस नोव्हेंबर आहे. बघा, पेरणीपासून आजच्या दिवसपर्यंत बारा दिवस होते. बारा दिवसात पूर्ण ताशी लागलेला आहे आपला हरभरा. बघा, जे तास खोल होते ते पहिले निघाले आणि जे वर हरभरा पडलेला होता तो आता लेट निघाला. म्हणजे बघा, दोन्ही हरभऱ्यामध्ये तुम्हाला फरक दिसतील. हे बघा, तासामध्ये बघा पूर्ण ताशी लागलेला आहे आपला हरभरा. अजून तीन दिवस बाकी आहे, कुठे कुठे निघायचा आहे. पूर्ण पंधरा दिवसात आपलं शेत पूर्ण क्लिअर होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. बघा, जसजसे आपले शिपा गेल्या तस तसं आपल्याला दिसणार. बघा, इकडे पूर्ण ताशी लागलेला आहे. बघा, आहे बघा, आहे चांगला हरभरा निघाला, बऱ्यापैकी निघाला, जास्त पतला नाही, जास्त दाटही नाही. बघा, कसा वाटला शेतकरी मित्रांनो आपला हरभरा? नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.